बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर नाईक साहेबांचं नाईक साहेबांनी नवी मुंबई महानगरपालिका पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आणली, त्याबद्दल मी प्रदेश अध्यक्ष
गणेश नाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश नाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
माझ्यासारखा एक कार्यकर्ता नेहमी आम्ही सांगत राहतो की मी पार्टीचं काम गेली अनेक वर्ष जेव्हापासून करतो तेव्हापासून ते पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतात आणि काम करत असताना जरी वेगळ्या पक्षात काम करत होतो तरीसुद्धा कधीही कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण करणं ज्याला म्हणतात, विरोधी पक्षामध्ये कोणाला तरी अडचण निर्माण करावी असं काम नाईक साहेबांनी कधीच केलं नाही. त्यामुळे आमच्यासारखे नेतृत्व या जिल्ह्यामध्ये जी तयार झाली ती त्यांच्यासारख्याच कार्यकर्त्यांमुळे, पदाधिकाऱ्यांमुळे तयार झाली. तर मी बऱ्याच वेळेला यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाप्रमाणे मी ते नेहमी वागतात, स्पष्टता त्यांच्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळेला राहते. त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने जे सांगतात त्यामध्ये सत्यता असते, त्यात काही शंका नाही. असे फार कमी लोक असतात की जे एवढं स्पष्टपणे बोलू शकतात. असो, निवडणूक आणि निवडणुकीचा या रणभूमीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढलो. अतिशय घवघवीत असं यश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्राप्त झालं. खरं तर नगरपंचायती असतील की ज्या नगरपंचायत नगर परिषदेमध्ये सुद्धा आपण सर्वात जास्त नगराध्यक्ष, सर्वात जास्त नगरसेवक, या सगळ्या प्रक्रिया करत करत आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुकीला ज्यावेळेला सामोऱ्या गेलो त्याही वेळेला पहिल्या दिवसापासून आपण हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की आपल्याला सव्वीस महानगरपालिकांमध्ये युतीचाच महापौर होईल आणि शक्यता आहे की सव्वीसाव्या महानगरपालिकेत पण युतीचाच महापौर होईल. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात डेव्हलपमेंट या विषयावरती आपण सर्वांनी या निवडणुका लढलो. त्यामुळे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजी एक विजन ठेवून प्रत्येक शहरामध्ये काम करतायत. त्यामुळे नवी मुंबईसाठी असणारं विजन जे नाईक साहेब विचार करतात, स्वतः देवेंद्रजी विचार करतात, हे शहर अतिशय सुंदर, देखणं आणि पूर्ण नियोजनबद्ध असणारं हे शहर आहे. या शहराची एक ओळख आहे आणि ही ओळख ही तशीच ठेवणं ही खरं तर जबाबदारी तुमच्याकडे आहे. पारदर्शक कारभार जो नरेंद्र मोदीजींना अपेक्षित आहे, जो नाईक साहेबांना अपेक्षित आहे, तो कारभार आणि या शहरामध्ये आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीने हे शहर एक वेगळं शहर आहे अशी नेहमी जी ओळख राहते ती ओळख अजून आपल्याला द्विगुणित ज्याला म्हणतात अधिक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि खात्री आहे की आपण सर्वजण अतिशय चांगले लोकप्रतिनिधी म्हणून पुढे येणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं नाईक साहेब, तुमच्या नेतृत्वामध्ये स्वच्छ भारत मिशन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपला नंबर येतो, या शहरामध्ये असणारे निवडून आलेल्या या नगरसेवकांमध्ये सुद्धा स्पर्धा ठेवा की ज्या स्पर्धा वार्ड गणित स्पर्धा किंवा कोणता वार्ड आणि कसं कोण चांगलं करू शकतो. म्हणजे मला आठवतं की एस एस सीचा सराव परीक्षा ज्या पद्धतीने तुम्ही चालू केल्या की ज्या इतर कोणाला करता आल्या नाहीत, त्यामुळे या शहरामध्ये जे जे तुम्ही नव्याने करू शकता त्याचा एक आदर्श इतर शहरंसुद्धा घेऊ शकतात. त्यामुळे मला खात्री आहे की एक विजन म्हणून नाईक साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक शहरामध्ये लोकप्रतिनिधी, चांगले लोकप्रतिनिधी एक नंबर वाईज प्रत्येक वर्षी ज्याला म्हणतो आदर्श म्हणू काय जे आपण नाव ठेवाल, असं एक जर आपल्याला काही करता आलं की त्यांनी एक वेगळं काहीतरी काम केलं. शहरामध्ये नाले, गटर, हे ते ह्या सगळ्या गोष्टी तर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून होऊ शकतील, परंतु काहीतरी एक वेगळं काम त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झालं असं जर करता आलं तर त्याचा फायदा हा नक्की होईल. पत्रकारितांसाठी नाही, परंतु एक आम्ही घरात बसलो आहोत म्हणून सांगतो, मी स्वातंत्र्यवीर सावरकर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये त्यावेळच्या काळामध्ये मला उमेदवारी दिली. निवडणूक ज्या वेळेला मी लढत होतो त्यावेळेला तो वार्ड जो आहे तो कोणत्याही परिस्थितीत जिंकणार नाही म्हणून त्यावेळच्या काळात मला दिला होता आणि मी नगरसेवक म्हणून तिथे त्यावेळेला एकशे एकोणीस मताने त्यावेळेला जिंकून आलो होतो. पण तो वाहक काय होता तर तो पूर्णच्या पूर्ण भाग जो होता तो पूर्ण भाग जो आहे तो झोपडपट्टीचा असणारा पूर्णच्या पूर्ण भाग होता. त्यामुळे अशी पद्धत होती की झोपडपट्टीमध्ये भाजपाला मतदान मिळेल का, तर मिळणार नाही, म्हणून मग त्या भागामध्ये मला त्यावेळच्या काळात उमेदवारी दिली आणि त्यावेळेला मी जिंकून आलो. ज्या दिवशी जिंकून आलो त्या दिवशी असं ठरवलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या वार्डामध्ये काहीतरी वेगळं करायचं आणि विचार केला की आपण काय करावं, कसं करावं. तर तिथे त्यावेळच्या काळामध्ये एक मोठं टॉकीज होतं, रामचंद्र टॉकीज. आपल्याला माहिती आहे की त्या टॉकीजमध्ये अतिशय सकाळच्या वेळेचे पिक्चर जे म्हणतात ना, मॉर्निंग शो, वार्ड एकदम वेगळा आणि सकाळच्या वेळेला जे पिक्चर दाखवले जातात त्या ठिकाणी, त्यामुळे अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांची वस्ती असायची, माणसं त्या ठिकाणी यायची. वार्डही तसाच होता. रस्त्यावरती सगळीच्या सगळी लहान मुलं जी आहेत ती सगळीच्या सगळी शौचासाठी बसायची आणि हे चित्र मी पाहत असायचो. तर परिस्थिती अशी होती की सर्व झोपडपट्टी होती आणि मग हे वर्षानुवर्ष सुरू होतं. मी काहीच करायचो नाही, मी तिथेच थांबायचो, गाडीतून उतरायचो. गाडीतून उतरलो की ते लहान मूल असायचं, त्या लहान मुलाचं पूर्ण त्याचं काम पूर्ण कंप्लीट झालं त्याचं की त्याचा त्याला हात पकडायचं, त्याचं बोट पकडायचं, आई कुठे आहे तुझी सांगायचं, त्याला हाताला पकडून त्याला ते रांगत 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 त्याच्या घरापर्यंत आईपर्यंत घेऊन जायचं.
जरा एक हात हटा.
ती जी माता असायची तिला अतिशय वाईट वाटायचं की मी तेव्हा नगरसेवक झालो होतो, त्या नगरसेवकांनी एवढं माझ्या मुलाला हात पकडून इथे घेऊन येणं, आणि मग मी तिला समजून सांगायचो की हे करणं योग्य नाही, असं करू नको. नाही ते शौचालयामध्ये गर्दी असते, तिथे पाणी नाही आहे, तिथे हे नाही आहे. मी तिथे मग पाण्याच्या टाक्या मोठ्या मोठ्या बसवल्या, तिथे स्वतःच मग आणून ठेवायचो, मग तोडायचे सगळीचे सगळीजण. पण मी ते एवढे आणायचो की लोकांना असं वाटायला लागायचं की अरे काय करणार, हे सगळंच हा करतोय. टॉयलेट असायचे तर टॉयलेटची त्याला मोठे होल करून ठेवायचे. बोलत तुम्ही जेवढे तोडायचे तेवढे तोडा, मला जेवढे करायचे तेवढे मी करेन, पालिकेच्या मार्फत नाही, स्वतःच्या पैशाने. असं करत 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 अशी परिस्थिती निर्माण झाली की त्या रस्त्यावरती माझी गाडी आली की त्या मुलाला तसं वाटायचं की नाही की नाही इथे बसणं योग्य नाही. त्यामुळे हळूहळू ते सगळ्या सगळं चित्र बदललं. त्या पूर्ण झोपडपट्टीमध्ये रोज लोक घेणं वगैरे अशा सगळ्या प्रकार व्हायचे. एक दिवसाच्या तक्रारी व्हायच्या, मारामाऱ्या व्हायच्या, सोडवणं हे सगळ्या गोष्टी करत राहायचो. करत करत अशी परिस्थिती आली की तिथली असणारी ती तिथली माता होती, तिथली असणारी ती बहीण असायची, ती त्या घरात कोणी असं काही चुकीचं काही करायला लागलं की ती माझं नाव सांगायची, मी दादाला नाव सांगायचं. त्या छोट्या छोट्या गोष्टी माझ्यापर्यंत यायला लागल्या. या सगळ्या गोष्टी करत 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 अशी परिस्थिती निर्माण झाली की येणाऱ्या काळामध्ये काय करावं आणि काय करू नये.